नाईन्टीन सेवन्टीमध्ये भारत दुधाच्या उत्पादनात पूर्णपणे मागे होता. लोक परदेशातून दूध आयात करायचे, पण फक्त वीस वर्षात भारत जगातला सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला. हे शक्य कसं झालं? नमस्कार, मी अविनाश भास्कर चाटे, लीडरशिप कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन सेवन्टीमध्ये असं झालं की डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी ऑपरेशन फ्लड सुरू केलं. त्यांनी छोटे छोटे जे शेतकरी होते, ग्रामीण भागातील ज्या महिला होत्या, त्यांना एकत्र आणलं आणि त्यांच्या सह सहकार्याने एक संस्था बनवली. हाच तो प्रसिद्ध अमूल ब्रँड होता. आणि कुरियन यांनी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, ट्रेनिंग, मार्केटिंग हे सगळं काही कनेक्ट करून दिलं, त्यांना शिकवलं आणि त्यामुळे अवघ्या वीस वर्षात भारताचं दूध उत्पादन तिप्पट झालं. लाखो ग्रामीण कुटुंब, आर्थिक त्यांची परिस्थिती सुधारली आणि भारत जगात सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला. तुमच्या कंपनीतही अशी परिस्थिती येत असेल ना, मला माहिती आहे की कर्मचारी छोटे आहेत, तुम्हाला वाटतं त्यांच्यात पोटेन्शियल नाही असं वाटतं, किंवा कंपनीत लोकांकडे योग्य विजन नाही असं वाटतं, त्यांचं लक्ष नाही आहे किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि त्यामुळे तुम्ही सतत फ्रस्ट्रेटेड असतात, कामात तुमचा इंटरेस्ट नसतो किंवा तुम्हाला वाटतं लोक काम नाही करत, ते ग्रोथ होत नाहीये. पण विचार करा, तुम्ही जर डॉक्टर कुरियन यांच्यासारखे प्रत्येक कर्मचाऱ्याला एम्पावर केलं, त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिली, एक क्लिअर विजन दिलं आणि एक अपॉर्च्युनिटी दिली, तर काय होईल? तुम्ही तुमचा ब्रँड अमूल सारखा मोठा करू शकतात. टीम सेल्फ मोटिवेटेड बनेल तर कंपनीची ग्रोथ वाढेल, हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तरच तुम्ही मार्केट लीडर होऊ शकतात. ग्रास रूटपर्यंत एम्पॉवरमेंट कसं करायचं हा जर मोठा प्रश्न पडला असेल तर ईमेल करा and let's have a session for your team.